जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर जे शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही अंशी सकारात्मकता दाखवलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात जवळजवळ 1,43,52,281 हेक्टर जमिनीवर जी पेरणी झाली होती त्यापैकी 68,69,756 हेक्टर जमीन ही बाधित झाली. त्या जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं, काही ठिकाणी अंशतः झालं तर काही ठिकाणी भयानक नुकसान झालं. हे नुकसान जवळजवळ 29 जिल्ह्यामध्ये आणि 2069 मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यावेळी सरकारने तिथे 65 मिलीमीटरची अट आता ठेवलेली नाही. तिथे मदत जो करण्याचा निर्णय घेतला आहे तो असा आहे की मृत व्यक्तीच्या वारसांना, जखमी व्यक्तींना रुग्णालयातील मदत असेल, पडझड झालेली असेल किंवा पडलेली असेल किंवा नवं घर बांधायचं असेल त्याला 100% पैसे दिले जाणार आहेत. त्यानंतर विशेष करून डोंगरी भागामध्ये त्याहीपेक्षा 10,000 रुपये एक्स्ट्रा देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो खरडून गेलेल्या जमिनीचा आहे. त्यामध्ये शेतकऱ्याला पुन्हा एकदा ती जमीन उभी करण्यासाठी माती आणावी लागणार आहे. त्यासाठी 47,000 रुपये त्या शेतकऱ्याला हेक्टरी मदत आणि 3 लाख रुपयाचे नरेगाच्या माध्यमातून त्यांना देणार आहेत. आता ज्या पुरामुळं विहिरीत गाळ गेला आहे, नुकसान झालं आहे, त्याला NDRFचे नियम नाही आहेत. त्यासाठी सरकारनं 30,000 रुपये एक्स्ट्रा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे काही आपली ग्रामीण भागातली सार्वजनिक मालमत्ता आहे त्याचं जे नुकसान झाले त्याच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी 10,000 कोटी रुपयांची घोषणा केलेली आहे आणि त्याच्यासाठी DPCमधला 5% वाटा देखील उपलब्ध करून देऊ असं घोषित केलेलं आहे. याचवेळी शेतकऱ्यांकडून, शेतकरी नेते बच्चू कडू असतील, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील अथवा आपले सरपंच उपोषणकर्ते मंगेश साबळे असतील, यांची जी मागणी होती की ओला दुष्काळ जाहीर करा, त्या संदर्भामध्ये त्यांनी त्याला आपण टंचाईग्रस्त असा शब्द वापरून जे करता येईल ते करण्याच्या मनस्थितीत असल्याचं सांगितलं. ओला दुष्काळ समजूनच आपल्या त्या उपाययोजना केल्या जाणार आहेत, फक्त ओला दुष्काळ जाहीर नाही एवढाच त्यातला फरक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आपल्याला जमीन महसुलामध्ये सूट द्यायची आहे, कर्जाचं पुनर्गठन करायचं आहे, शेतीशी निगडीत जे कर्ज आहेत त्याच्या वसुलीला स्थगिती आहे, कृषी पंपाला वीज बिल नाही आहे, त्यामुळं हा विषय नाही आहे. तसंच जे शाळा असतील, महाविद्यालये असतील, त्या विद्यार्थ्यांचंसुद्धा परीक्षा शुल्क हे माफ केलेलं आहे. त्यानंतर रोजगार हमी योजनेच्या निकषामध्ये सुद्धा काही सुधारणा त्यांनी सुचवलेल्या आहेत. यावेळी जे तालुके अतिवृष्टीमध्ये जाहीर झालेत तिथल्या शेतपंपाची वीज जोडणी अबाधित राहण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचं जे नुकसान झाले ते नुकसानसुद्धा भरपाई करून दिलं जाईल हे मुख्यमंत्र्यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्यांनी दुसरी गोष्ट सांगितली की आपण शेतकऱ्यांना NDRFच्या नियमाप्रमाणे कोरडवाहूला प्रति हेक्टरी 8,500 रुपये आणि हंगामी बागायतीला हेक्टरी 17,000 रुपये तर बागायतीला प्रति हेक्टरी 22,000 रुपये देतो. त्याचप्रमाणे जवळपास 62 लाख हेक्टर करता आपण 6,175 कोटी रुपये देण्याचाही निर्णय घेतलेला आहे. पण विशेष शेतकऱ्यांना रब्बीचं पीक घेता यावं, त्यांना बियाणे घेता यावेत आणि इतर काही गोष्टीसाठी या शेतकऱ्यांना अतिरिक्त आपण 10,000 रुपये देणार आहोत. म्हणजेच कोरडवाहू शेतीसाठी 18,500 रुपये प्रति हेक्टरी, तर हंगामी बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टरी आणि बागायतीसाठी 32,000 रुपये प्रति हेक्टरी देण्याचा मानस आज पत्रकार परिषदेमधून मुख्यमंत्र्यांनी घोषित केला. त्याच्यातली आणखी एक बाजू म्हणजे आपल्या राज्यात ज्या 45 लाख शेतकऱ्यांनी विमा उतरवलेला आहे ज्यांचं पूर्ण नुकसान झाले अशा सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपयाची मदत मिळणार आहे, हेही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्याचप्रमाणे आता या परिस्थितीमध्ये ज्यांच्या कुटुंबियातील व्यक्ती मृत झाली असेल त्यांना 4 लाख रुपये प्रत्येकी मिळणार आहेत आणि जे जखमी झालेत त्यांना 74,000 रुपयापासून 2.5 लाख रुपयापर्यंत मदत दिली जाणार आहे. त्यानंतर घरगुती भांडे असतील किंवा वस्तूंचं नुकसान असेल याच्यासाठी प्रति कुटुंबाला 5,000 रुपये देणार आणि कपडे व इतर नुकसान याच्यासाठी सुद्धा प्रति कुटुंब 5,000 रुपये असे एकूण 10,000 रुपये सरकार देणार आहे. त्यानंतर दुकानदार असतील, टपरीधारक असतील यांना प्रत्येकी 50,000 रुपये त्यांचं नुकसान पाहून देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्याच्यानंतर ज्या घरांची पडझड झाली, नष्ट झाली अशा पक्क्या घरांसाठी 1,20,000 रुपये म्हणजेच पंतप्रधान आवास योजना जी आहे, प्रधानमंत्री आवास योजना, त्या अंतर्गत ती घरकुलं बांधून देण्यात येणार आहेत. आणि डोंगरी भागामध्ये मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे 1,30,000 रुपये हे सरकार देणार आहे. त्याच्यामध्ये ज्याची थोडीशी पडझड झालेली आहे अशा घराला 6,500 रुपये आणि ज्या झोपडीची पडझड झालेली आहे त्यांच्यासाठी 8,000 रुपये सरकारनं घोषित केले आहेत. आणि जे आपले जनावरांचे गोठे असतात ते गोठ्यांची जी पडझड झाली किंवा उद्ध्वस्त झाले त्याच्यासाठी सुद्धा 3,000 रुपये प्रति गोठाप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी मदत जाहीर केली आहे. त्याचप्रमाणे जी पुरात आपली जनावरं वाहून गेली अथवा मृत झाली त्या प्रत्येक दुधाळ जनावरासाठी 37,500 रुपये आणि जे बैल असतील किंवा अशी ओढकाम करणारे जनावरं असतील त्यांच्यासाठी 32,000 रुपये देणार आहे. याच्यामध्ये पहिली जी आपली 2-3 जनावरांची अट होती ती अटसुद्धा शिथिल करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेळीपालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल, कुक्कुटपालनासाठी प्रत्येक कोंबडी 100 रुपयाप्रमाणे नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तेव्हा या सर्व गोष्टीचा जेव्हा आपण आढावा घेतला त्यावेळेस <coughs> लक्षात एक आलं की कोरडवाहू शेतकऱ्याला प्रति हेक्टर 18,500 रुपये मिळणार आहेत, तर हंगामी बागायती शेतीसाठी 27,000 रुपयाची हेक्टरी मदत देणार आहे. तर जी जमीन कायम बागायती आहे तिच्यासाठी 32,500 रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे.
आणि विम्यातून सुद्धा 17,000 रुपये हेक्टरी अशी मदत मिळणार आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी जे केलं हे राज्य सरकारचं आहे. यानंतर केंद्राकडून काही निधी येतो का तेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी तर देऊच, पण सध्याच्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या हातात दोन पैसे पडावेत आणि त्यांना पुन्हा उभं राहता यावं म्हणून ही केलेली मदत आहे. तेव्हा मित्र हो, ज्या प्रमाणात मुख्यमंत्र्यांनी ही मदत केली ती माझ्या मते 50%च्या आसपास आहे. ही मदत याच्यामध्ये आणखीन एवढीच वाढ होऊन 100% व्हायला हवी आणि कर्जमाफीसुद्धा व्हावी. यावर आपलं काय मत आहे ते निश्चित कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.